नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं mi sonkharkar या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे ते म्हणजे चिंबोरी पकडण्यासाठी. आणि चिंबोरी पकडण्यासाठी आम्ही आज पिंजरा लावणार आहोत. पिंजऱ्याच्या सहाय्याने चिंबोरी पकडणार आहोत. आणि तुम्हाला मी दाखवतो आता सर्वात आधी आहे ना तुम्हाला मी पिंजरा दाखवतो आणि त्याला घास वगैरे चिंबोऱ्यांचा चारा वगैरे लावायचा. नंतर आपण आपल्या डबक्या डबक्यातनं पिंजरा टाकायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवतो टाकता वेळी आणि घास बांधता वेळी सुद्धा दाखवतो. तर मंडळी, आज आपला चारा असणार आहे पिंजऱ्यानं. हा बघा, मुशी, बेबी शार्क. तर आपण बेबी शार्क लावणार आहोत आणि तुम्हाला मी पिंजरे दाखवतो आणि त्या पिंजऱ्यात चारा कुठे लावायचा तो सुद्धा दाखवतो. हे बघा, बेबी शार्क कापून घेतलेला आहेत. आता पिंजरे दाखवतो बघा, हे पिशवीत पिंजरे आहेत ते बाहेर काढता आणि काय बाहेर. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे पिंजरे आहेत. हे बघा, तुम्हाला पूर्ण आता खोलून दाखवतो पिंजरा, थांबा. तर मंडळी हा बघा, असा हा पिंजरा आहे. हा बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा, ह्याच्यातून आहे ना चिंबोरा आला ना ह्याच्याजवळ तर चारा खाण्यासाठी आतमध्ये जातो. तरी बघा, ही तुम्हाला हिरवी रशी दिसतोय ना, त्या रशीला आपण चारा लावणार आहोत. हा बघा चारा आपला बेबी शार्क. आमच्याकडे याला मुशी बोलतात, मुशी. तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, आमच्याकडे मुशी बोलतात. आणि अशा प्रकारे असे आपल्याकडे अकरा पिंजरे आहेत. आणि या अकरा पिंजऱ्यात आपण अकरा पिंजरा घेऊन आपल्या डबक्यात जाणार आहोत. आणि आपल्याला जायचं आहे बघा, संपूर्ण गवत आहे आपल्या चारी साईडला गवत आहे बघा, पूर्ण बघा बघा चार साईडला असं गवत आहे. आणि मध्ये ते एक आम्हाला दगड दिसला आहे, त्या दगडावर आम्ही असं पिंजरे वगैरे भा काढलेले आहेत बाहेर आणि त्यांना चारा वगैरे बांधत आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो टाकता वेळी. तर मित्रांनो आपला पिंजऱ्यांना चारा वगैरे लावून झालेला आहे आणि आपण आपण आता निघालो आहे पिंजरं आपल्या डबक्यातनं टाकायला. चला तर मग जाऊया, तुम्हाला टाकता वेळ दाखवतो आता. आमचा रस्ता बघा जाण्याचा, पूर्ण खालती चिखल आहे आणि चारी साईडला पूर्ण गवत. या गवतातून जायला लागतंय. तुम्हाला आता मी टाकता वेळ दाखवतो, गवत काय दाखवत नाही, व्हिडिओ जास्तच मोठी होईल. तर मित्रांनो फायनली आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. आणि बघा जे असं डबकं दिसतात ना, म्हणजे इथून आता इथं जोराचं पाणी यायचा, पण आता भांग असल्यामुळे पाणी येत नाही. तर आता आपण ह्याच्यातच पिंजरा टाकणार आहोत. बघा हा आपला पिंजरा आहे.
हम्म. तुम्हाला दाखवतो या चारा. हा बघा मित्रांनो, हे बघा, हे तुम्हाला दिसत ना आतमध्ये बेबी शार्क बांधलेला, तर असा पिंजरा असतो. तर आपण पाण्यात टाकून देऊया. हा बघा मित्रांनो, दिलेलं आहे टाकून. अशा प्रकारे अकरा पिंजरा आहेत आणि आपण अकरा पिंजरे टाकणार आहोत. तुम्हाला मी दाखवतो. आता एक टाकला आहे, पूर्ण अकरा टाकता वेळ दाखवतो. तर मंडळी आता दुसरा पिंजरा टाकायला आलो आपण. हा बघा मित्रांनो, असं दुसरा पिंजरा टाकायला आलोय, पण पाणी वन पाणी जास्त नसल्यामुळे ह्याच्यात नाही टाकत. आता त्या डबक्यात टाकूया. बघा तुम्हाला इथं दोन डबकं दिसत असतील, त्या डबक्यात आपण चार पिंजरे टाकणार आहोत. तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो ह्याच्यात एक टाकला आहे, हा दुसरा पिंजरा टाकला आहे बघा. अजून तुम्हाला मी चार ते पाच पिंजरे टाकता वेळ दाखवतो आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट उठवायला आल्यानंतर दाखवतो आपल्या पिंजऱ्यात किती चिंबोरी मिळालीत. तर मंडळी हा आपला चौथा पिंजरा आहे. हा बघा, हा चौथा पिंजरा आपण आता या डबक्यात टाकतो. एक तिकडे टाकलाय आणि एक इकडं. अशा प्रकारे आपल्याला अकरा डब डबक्यात पिंजरा टाकायचा आहेत. तर मित्रांनो इथं एक पिंजरा टाकणार आहोत. हे बघा इथे एक, मी फक्त तुम्हाला टाकता वेळ दाखवतो आणि डायरेक्ट उद्या सकाळी उठवायला आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. मग इथे एक टाकणार आहोत. हा बघा मित्रांनो, फक्त आम्ही उडवून देतोय पाण्यात. टाक इथे एक. तर मित्रांनो आपले आता सात आठ पिंजरे झाले टाकून, फक्त दोन राहिलेत. तुम्हाला दोन राहिलेत ते सुद्धा दाखवतो टाकता होईल आणि डायरेक्ट उठवायला आल्यानंतर दाखवेल तुम्हाला. तर मंडळी सर्व पिंजरे टाकून झालेले आहेत. आता शेवटचा पिंजरा आला आहे, तो आता गाण्यावर तिकडे टाकायला चालला आहे. शेवटचा पिंजरा आहे. असं पिंजरा भरपूर लांब लांब टाकले आहेत. हा बघा. आणि मित्रांनो व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, मध्ये कुठे स्किप नका करू अजिबात. व्हिडिओ मस्त असणार आहे आणि तुम्हाला चिंबोरी तर बघायला चांगली चांगली मोठी भेटणार आहेत. हा टाक तिथं टाक, बास, जास्त लाव जाऊ नको. आणि त्या बांबीलाच बांध.
तर मित्रांनो शेवटचा पिंजरा टाकून झालेला आहे. तर तुम्हाला मी आता उद्या दाखवतो आपल्या पिंजऱ्यात किती चिंबोरे आहेत. अकराच्या अकरा पिंजरे तुम्हाला मी उठवता वेळ दाखवणार आहे. आणि तुम्ही बघा आपल्या पिंजऱ्यात चिंबोरी किती मोठी भेटतात, छोटी भेटतात ते. आता तर मी इथं मित्रांनो व्हिडिओ थांबवतो आहे. आता उठवायला आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. Bye bye. तर मंडळी रात्रभर भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळं पाणी जास्त झाला, तर पिंजरे आहेत ना सर्व वाहून गेले. तर आता पहिला पिंजरा उठवता, आपल्या पहिल्या पिंजऱ्यात आपण बघूया काय आहे. तर हा बघा मित्रांनो, छोटासा एक चिंबोर आहे. धन्यवाद दाखव. हा बघा एकदम छोटा आहे. हा बघा एक दिसतंय. तर असं आपण आता दुसरा पिंजरा उठवायला जाऊया, त्याच्यात बघू आपल्याला काय भेटतंय. तर मंडळी आता आपण दुसरा पिंजरा उठवायला चाललोय. तिकडे गाण्यावर गेलाय दुसरा पिंजरा उठवायला, आणि त्या पिंजऱ्यात आता बघूया आपल्याला काय भेटतंय, चिंबोरा येतोय की नाही येत ते. आणि मित्रांनो रात्रभर भरपूर पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळे आहे ना सर्व पिंजरं असं वाहून गेलं. ज्या ठिकाणी टाकलेलं ना त्या ठिकाणून ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलं. आणि मला वाटतं ह्याच्यात पण एक आहे, छोटा आहे वाटतंय, तुम्हाला दाखवतो जवळ आल्यानंतर. तर मंडळी आपला दुसरा पिंजरा उठून झालेला आहे आणि ह्याच्यात पण मला वाटतं छोटा चिंबोरा आहे. हा बघा, हा बघा मंडळी, ह्याच्यात पण एक चिंबोरा आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन चिंबोरे मिळाले. आता तिसरा पिंजरा बघूया. तर मंडळी तिसरा पिंजरा उठवला आहे, पण त्याच्यातून चिंबोरा आहे ना पिंजरा फाडून गेला आहे. त्याच्यात छोटा एक मासा आला आहे, कटला मासा, तुम्हाला दाखवतो जवळ आल्यानंतर. तर मित्रांनो हा बघा पिंजऱ्यात चिंबोरा फाडून गेला आहे, पण हा कटला आला आहे बघा एक छोटासा.
हा इथला फारून गेला हो.
हा बघा मित्रांनो, हे बघा प पाननंगी सुद्धा चिंबोरीचे लागलेला आहे आपल्या पिंजऱ्याला आणि फाडून गेला आहे. आता चौथ्या पिंजऱ्याजवळ जाऊया आपण, बघूया त्याच्यात तरी काय आहे का. तर मंडळी आपण आता चौथा पिंजरा उठवण्यासाठी आलेलो. तर हा बघा ह्याच्यात बघा काय लागलाय. हा बघा म्हश्या दिवड कसं लांब लचक. आणि त्याच्यात बघा मित्रांनो चिंबोरा सुद्धा आहे, मोठाच आहे. आणि ह्याच्यात मासं बघा किती आलं.
हाताऱ्यावर टाकला बा ह्यावर
आणि त्याच्या मला वाटतं जिताडा का काय जिताडा आहे ना,
जिथं आहे
जिताडा का टाकलेला. हा बघा कसा आहे
मारायला कसं काय
चिंबोरी सुद्धा एक मित्रांनो, तुम्हाला दाखवतो नंतर. आधी याला काढून घेऊया. तर मंडळी बघा आपल्या ह्या पिंजऱ्यात काय काय भेटलंय, काय दाखव. हे बघ मित्रांनो बघा एक जितारा सुद्धा आलाय बघा, आणि त्याच्या साईडला चिंबोर आहे आणि एक कटलं. हे बघा कटलं मासा आहे.
मास
हे बघा मित्रांनो चौथ्या पिंजऱ्यात मिळाला आपल्याला एवढा एक चिंबोरा मिळाला फक्त, आणि जिताडा मिळाला एक. चला तर आता दुसरा आपण पाचवा पिंजरा बघूया. तर मित्रांनो हा पाचवा पिंजरा उठवत आहोत आणि आपलं पिंजरा आहे ना पाणी जास्त असल्यामुळे वाहून गेलं सर्व. तर आपल्या पाचव्या पिंजऱ्यात काहीच नाही आला.
किती गेले रे
तर मित्रांनो हा पिंजरा आहे ना फाडलाय पूर्ण चिंबोऱ्यांनी, म्हणजे फाडून गेलाय.
आपण चव केला
या पिंजऱ्यात कायच नाही आला. सोड सोड. तर मंडळी आता आम्ही सहा पिंजरा उठवला आलो का नाही? उठव बघ. हाय हा बघ कसला ढांड्या ढेंग्या. तर मित्रांनो हा बघ कसला आलाय काला कव्वा ढेंग्या कडक काम पच्चीस. कसा आहे हत्यार कडक एकदम. चल ना हे तर ठेव.
बोय बोयटावर आलाय बघ.
आणि मित्रांनो त्याला बोईट सुद्धा आलेला, तीन एकच पिंजऱ्यात तीन आले. तर मित्रांनो आपण काल जेव्हा टाकायला आलेले ना पिंजरे टाकायला आलो तेव्हा पाणी कायच नव्हतं, एकदम थोडा थोडा होता. आणि रात्री पूर्ण रात्रभर पाऊस पडल्यामुळे पाणी बघ किती झालाय. पिंजरा आहेत ना टाकले त्या तिकडे टाकलेला तो या इकडे वाहत आला. चल जाऊया पुढच्या पिंजऱ्याजवळ, काय आहे त्याच्यात बघू. तर मंडळी आता आपण सहावा पिंजरा उठवायला आलोय, सा सातवा ना का नाही हो? तर ह्याच्यात बघूया आपण काय आहे काय, बघ काय आहे.
दोन जागा फाडला
तर मित्रांनो बघा ह्याच्यात पण एक चिंबोर आला. आणि बघा करपाल, करपाल पण आले.
हे फारून गेला ना.
आणि मित्रांनो पिंजऱ्यांची वाट लावून टाकली चिंबोरे पूर्ण फाडून टाकले.
हे हालत होत आहे.
जास्त पाणी असल्यामुळे वाहून गेले पिंजरे.
हे बघ फाडलं नाही बघ.
हे बघा कसं मस्त आहेत. चाल तर आता दुसरा पिंजरा बघूया. बघा ह्याच्यात टाकलेत अजून दोन आहेत आणि तिकडेच्या साईडले चार आहेत. या इथल्या दोन्ही पिंजऱ्यात मस्त साईजची चिंबोरी आली बघा मित्रांनो, मोठी मोठी आली. एक ह्याच्यात ढेंगे आला आणि एक ह्याच्यात पण साधारणचा आहे, मीडियम आहे, मीडियम चांगला आला. आणि पिंजरा पण बांधून घेऊया. हा बघा अशा प्रकारे बांधून घेऊया. चला तर आपण आता आठवा पिंजरा बघूया. तर मंडळी आठवा पिंजरा हा बघा कसा वाहून गेलाय बघा. याची रशी बघू शकता, हे बघा इथं बांधून ठेवलेला तरी पण वाहून गेलाय. हा बघा किती लांब गेलाय,
तुम्ही कुठे गेला?
पार तिकडे गेलाय. आणि ओढ ओढून गे आलेला आहे, पण त्याच्यात छोटा चिंबोरा आला मित्रांनो.
एक
बघा एक डुकी, त्याला एकच डुका आहे, छोटा आला. चल तर आपले सर्व पिंजरे चिंबोरे आले, फक्त एकच पिंजरा फुकट गेला. पुढच्या पिंजऱ्याकडे जाऊया. हा बघा मित्रांनो कसा एकच डुक्का. तर मित्रांनो आता आठवा पिंजरा उठवायला आलोय. धन्यवाद बघ काय काय. तर मित्रांनो हा बघा एक दिसतंय ह्याच्यात, हा बघा ह्याच्यात पण एक आहे. प्रत्येक पिंजऱ्यात आपल्या एक एक दोन दोन तीन असं आली चिंबोरी, फक्त एका ह्याच्यात तीन आलीत. हे बघा मित्रांनो अशा प्रकारे मिठ्ठा.
ह्या म्हणते दोन तीन आलं पाहिजे त्या पिंजऱ्यात.
बघा अशा प्रकारे मिटला जातो हा. चला आता दुसरे पिंजरे जाऊ. आता दोन बाकी राहिले आहेत, सर्व उठवून झालेले आहेत. दोन आता उठवायला लावूया, एक तिकडं आहे, बघूया. तर मित्रांनो आपण हा बघा ह्याच्यात पिंजरा टाकलेला, अतिशय पाण्यामुळे हा बघा कुठं पिंजरा आलाय, पूर्ण आपल्या डवाच्या बाहेर आलाय. चला आता आपण स्वतः उठ. तर मित्रांनो ह्याच्यात मला वाटतं काहीतरी आहे. हो मित्रांनो हे बघा कुर्ली आणि जितारा बघा कसला जिवंत, एकदम कडक एकदम जिवंत. हा बघा जितारा बघा, आताच मला वाटतं आलाय. आणि कुर्ली बघा, कडक साईजची कुर्ली आहे. आणि जितारा बघा एकदम जिवंत जितारा, कडक साईजचा जिताडा आहे. तर मंडळी आता आपण शेवटचा पिंजरा उठवत आहोत आणि मला वाटतं पिंजरा जरा वाहून गेलाय, पाणी जास्त असल्यामुळे वाहून गेलाय, मिलाला वाटतंय. तर आता शेवटच्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला काय भेटते नाही आपण बघणार आहोत. नंतर तुम्हाला मी चिंबोरी काढता वेळ दाखवतो आपल्या पिंजऱ्यात किती चिंबोरी आहेत. आणि हाय काय हाय काय आणि मित्रांनो मला वाटतं याच्यात ढांडे आहे, ढेंग्या, तुम्हाला मी दाखवतो जवळ आल्यावर, थांबा. हा बघा मंडळी ढेंग्याला ढेंग्या, आमच्याकडे ढांड्या बोलतात. लाल लाल डुक्याचा आहे बघा कसला कडक पीस. आणि आण दाखव, धुवून घेऊया त्याला अगोदर. आण जवळ. हा बघा मित्रांनो कसला पीस बघा, पीस आपल्या बेबी शार्कला पूर्ण खाऊन टाकलाय. हा बघा कसला आहे लाल डुक्याचा पूर्ण. हा बघा कडक कसा आहे ढेंग्या. चला तर मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवतो चिंबोरी आपण पिंजऱ्यातून सर्व काढून घेऊया अगोदर. तर मंडळी जिथून आपण पिंजरे लावण्यासाठी गेलेले ना त्याच ठिकाणी आले परत. आणि त्याच ठिकाणी आता आपण इथं पिंजऱ्यातल्या चिंबोरी काढून घेऊया. पिंजरा काढलेला बाहेर, आता त्याचा चिंबोरी कसा बाहेर काढता तुम्हाला दाखवतो. तर हा बघा कसला मोठा ढेंग्या आहे बघा. तर कसं काढतात ना ते तुम्हाला मी दाखवतोय. हा बघा कसला साईजचा आहे बघा. हा बघा मित्रांनो ढेंग्या बघा असला ढेंग्या कडक साईज. आता त्याला हातावर बांधून घेऊया ना. बघा अशा प्रकारे हातावर बांधून घेऊया त्याला ढेंग्याला. हो बघा कसला कडक साईजचा पीस आहे.
हा बघा बघा मित्रांनो, एक मिनटं पण लागलाय नाही, लगेच बांधून झाला. आता दुसरं बघूया. तर मंडळी ह्याच्यात जिताडा बघा कसला आलाय बघा, मस्त साईजचा आहे, मोठा जिताडा आलाय. हा बघा जिवंत आहे. हा बघा मंडळी जिताडा बघा, जिताडा आणि कटला. त्याच्यात चिंबोर आहे तो आपण काढून घेऊया. हे बघा मित्रांनो कुर्ली आहे. हे बघा जिताड्याला पकडला त्यांनी. तर मित्रांनो मी तुम्हाला आता सर्व का पिंजऱ्यातून चिंबोरी काढल्यानंतर दाखवतो. तर मंडळी आपलं सर्वातले सर्व पिंजऱ्यातले चिंबोरी वगैरे काढून झालेलं आहे. आणि मित्रांनो पिंजऱ्यात बघा आपल्याला जिताडी दोन जिताडी मिळाली, एक करपार, आणि हे आपली चिंबोरी आपल्या पिंजऱ्यात मिळालेली. हे बघा कसले आहेत बघा, कडक मोठी मोठी आहे ते बघा. तुम्हाला बोललेलं नाही उद्या चिंबोरी तुम्हाला बघा कसली मोठी मोठी बघायला मिळतील. हे बघा मित्रांनो ढेंगे बेंगे कसले ते बघा, मस्त आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो आता आपण पुढची व्हिडिओ न नक्कीच बनवू. आणि मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ कशावर बनवायची असेल ना, कुठल्या माशावर बी, तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण बनवून टाकू. चला तर मित्रांनो बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बघा व्हिडिओ पूर्ण.